ठार करण्यात आलं होतं. भारतानं केलेल्या कारवाईनंतर खऱ्या अर्थानं आज न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया आसावरी जगदाळे यांनी दिली आहे. मोदींना जाणवलं की आपल्या लेकीचं कुंकू पुसलं गेलंय, म्हणूनच त्यांनी Operation Sindoor हे नाव दिलं, अशी भावनिक प्रतिक्रिया संतोष जगदाळे यांच्या पत्नीनं Saam TVशी बोलताना दिली आहे. भारताची स्ट्राईक जर सुरुवात असेल तर दहशतवाद्यांचं पूर्णपणे पाळंमुळं नष्ट करा अशी मागणी देखील आसावरी जगदाळे यांनी केली आहे.
ऑपरेशन सिंदूरमधून भारत सरकारने थेट पाकिस्तानात जाऊन त्या ठिकाणी असलेल्या दहशतवादी तळ जे आहेत ते उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. आपल्यासोबत आसावरी जगदाळे, त्यांची ओळख आपल्याला सांगणं वेगळी काही गरजेचं वाटत नाही.
नावानेच बदला घेतला असं मी म्हणेन, कारण जे मिटवलं गेलं होतं तेच आपण पण त्यांचं मिटवलं आहे असं मला वाटतं.
पहलगाम में जिनका सिंदूर छीना गया उनके खिलाफ का ये ऑपरेशन था और इसी के बाद अब हम जगदाळे फैमिली के साथ है जिन्होंने अपने पति को वहां खोया था और अब आपकी पहली रिएक्शन, भारत ने आज रात को एयर स्ट्राइक किया है.
ही सुरुवात आहे. आणि जी लोकं वीरमरण पावली या 22 एप्रिलच्या हल्ल्यामध्ये, त्यात माझे वडील होते. मला असं वाटतं ही त्यांच्यासाठी खऱ्या अर्थी वाहिलेली श्रद्धांजली आहे. आज खऱ्या अर्थी त्यांना कदाचित त्यांच्या पुढच्या प्रवासाचे जे म्हणतात ना मार्ग, ते आज मोकळे झाले असतील आणि ते जिथून कुठून हे बघत असतील त्यांनाही खूप अभिमान वाटत असेल की आपलं मरण वाया गेलेलं नाही आहे. आणि ही जर सुरुवात असेल तर हे तोपर्यंत थांबू नये जोपर्यंत दहशतवाद पूर्णपणे मिटत नाही, टेररिझम मुळापासून संपत नाही, तोपर्यंत हे संपू नये असं माझी सरकारकडे विनंती आहे. कारण आज जे आमच्यासोबत घडलं ते पुढे कधीच कुठल्याही परिवारासोबत घडू नये, कुठल्याही सामान्य माणसासोबत घडू नये, हीच माझी सगळ्यांना विनंती आहे.
कॅमेरामन सुमित भोसले, अक्षय बडवे, Saam TV news, Pune. पहलगाममध्ये पुण्याचे संतोष जगदाळे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यानंतर अवघ्या 14 दिवसांनंतर Operation Sindoor हे भारत सरकारने राबवलेलं आहे. आपल्यासोबत जगदाळे कुटुंबियांचे सगळे घरचे फॅमिली मेंबर आहेत.
जो आम्हाला जो यातना झाल्या ते त्यांना जाणवल्या. त्यांच्या लेकींचं कुंकू पुसलं गेलं, त्यांचे सगळे 30च्या 30 जावई धारातीर्थ पडले, शहीद झाले. त्यांना ते जाणवलं कुठेतरी की माझे गेलेत, माझ्या मुलींचं कुंकू पुसलं गेलंय, म्हणून त्यांनी ते जे नाव दिलं ना Operation Sindoor, हे अतिशय योग्य दिलं. जसं त्या पुलवामाच्या वेळेला जेव्हा झालं होतं, त्यांनी त्यांना धडा शिकवला, तसंच आत्ताही ते त्यांना धडा शिकवतील याची मला पूर्ण खात्री होती. फक्त मला त्यांना एकच विनंती करायची की आता तुम्ही थांबू नका, आता त्यांना सळो की पळो करून सोडा आणि त्यांचे सगळे जे तळं आहेत जिथनं त्यांना शिकवलं सुद्धा जातं, त्यांचा ब्रेन वॉश केला जातो, त्यांच्यातनं माणुसकी पूर्ण संपवलेली जाते, तिथे त्यांच्यावरती हल्ला करून ते संपवा. हो, मी समाधानी आहे, पण अजून पूर्ण समाधानी नाही आहे, कारण तो एक एक दहशतवादी जेव्हा मरेल तेव्हा आमच्या मनाला समाधान लागेल. एक एक जेव्हा पूर्ण संपेल, शेवटच्या दहशतवाद्यापर्यंत जेव्हा संपेल तेव्हा माझ्या मनाला समाधान लागेल की आज आपण आपला भारत खऱ्या अर्थाने दहशतवादी मुक्त झाला, तेव्हाच मला समाधान लागेल. आणि ते कार्य त्यांनी थांबूच नाही, आता नाही थांबू, कारण यांचं बलिदान नाही तर मग वाया जाईल.
कॅमेरामन सुमित भोसले, अक्षय बडवे, Saam TV news, Pune.